निकिता, तुझ्या वाढदिवसानिमित्त तुला मनःपूर्वक हार्दिक शुभेच्छा. तुझं आयुष्य आनंद, समाधान, यश आणि उत्तम आरोग्याने उजळून निघो. तुझ्या प्रत्येक स्वप्नाला यशाची पंख लाभो आणि तुझ्या चेहऱ्यावरचं हास्य कधीही कमी होऊ नये. तुझ्या आयुष्यातील प्रत्येक दिवस नवा उत्साह, नवी ऊर्जा आणि नव्या संधी घेऊन येवो. देव तुझ्यावर सदैव कृपादृष्टी ठेवो आणि तुला आयुष्यात भरभराट, प्रेम व यश लाभो. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक संतोष व ठाकरे कुटुंब, तलासरी.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल.